तुमच्या जर टी-शर्ट प्रिंटिंग करायचे असतील तर तुम्ही इथे Decathlonला नक्की भेट द्या. हे बघा, हे worliचं ॲट्रिया मॉलमधलं Decathlon. टी शर्टवरती प्रिंट, आपल्याला जे नाव वगैरे पाहिजे असेल ना, तर इथे आपल्याला प्रिंट करून मिळेल. आपण मोरयाची टी शर्ट दिली आहे बघा. नाव आणि नंबर जर तुम्हाला प्रिंट करून हवा असेल तर इथे नाईंटी नाईन रुपीजमध्ये. जर कोणाला इथे येऊन जर आपल्या टी शर्टवरती असं जर प्रिंट करायचं असेल तर त्यांनी Decathlonला भेट द्या. Okay, thank you.